धुळे वनवृत्ती मुख्य वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक येथील विभागीय वनाधिकारी दक्षता यांनी ठेकेदारांनी वनविभागात केलेल्या व चालू असलेल्या निकृष्ट वनतलाव माती बांधकामांचे दिले चौकशीचे आदेश. याबाबत सविस्तर वृत्त असे की धुळे वनवृत्ती मुख्य वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक यांच्या अंतर्गत उपवन संरक्षक अधिकारी धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील एकाच ठेकेदाराला वनविभागातील वनतलावांची व माती बांधांची कामे गेल्या दोन तीन वर्षांपासून वन अधिकाऱ्यांच्या संगनमतानं देण्यात आली होती. परंतु कामे ही निविदा व कार्यारंभ आदेश दिला नसतानाही घाईघाईत निकृष्ट दर्जाची कामे ठेकेदारानं केली असता त्या संदर्भात मुख्य वनसंरक्षक अधिकारी वनवृत्ती धुळे विभागीय वनाधिकारी दक्षता व उपवनसंरक्षक अधिकारी धुळे नंदुरबार यांच्याकडे तक्रार नंदकुमार तवर व कृष्ण निकम यांनी केली होती. यावर तात्काळ विभागीय वनाधिकारी दक्षता यांनी दखल घेतली असून उपवनसंरक्षक अधिकारी धुळे व नंदुरबार यांना पत्र देऊन तात्काळ चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. चौकशी दरम्यान तक्रारदार सबळ पुरावा सादर करणार आहेत, असे निवेदनात म्हटले आहे.